शेतकऱ्यांच्या मदतीवरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये खडाजंगी. नमस्कार, मी Akshay Jahagirdar आणि आपण पाहतात सकलम्. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली असून आज गुरुवारी चौथा दिवस आहे. पहिल्या दिवशी विरोधी पक्षनेते पदावरून राजकीय वातावरण तापल्यानंतर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या मदतीचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या अवघ्या एक महिन्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये तब्बल शंभर कोटी रुपयांची मदत जमा झाली आहे. मात्र राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना केवळ पंच्याहत्तर हजार रुपये मिळाल्याची धक्कादायक माहिती माहिती अधिकारातून समोर आलेली आहे. आरटीआय कार्यकर्ते वैभव कोकाटे यांनी या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाकडून माहिती अधिकाराखाली माहिती मिळवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जमा झालेली रक्कम आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष झालेली मदत या संदर्भात विचारणा केली होती. यामधून शेतकऱ्यांना कितपत मदत झाली याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरम्यान मुख्यमंत्री कार्यालयाकडून खुलासा करताना ही माहिती चुकीची असल्याचं म्हटलं आहे. देण्यात आलेली माहिती केवळ एका महिन्याची आहे, त्यामुळं अशी चुकीची माहिती देणाऱ्याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. दोषींवर कारवाई करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. मात्र यातून काय निष्पन्न होईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान यावर्षी झालेल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. कधी नव्हे इतकी मराठवाड्यामध्ये महापुराची भीषण परिस्थिती ओढवली. आसमानी संकट मराठवाड्याच्या शेतकऱ्यांच्या वरती कोसळलेलं होतं. शेती पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. असं असताना शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी राज्य सरकारकडे करण्यात येत होती. त्यातच मुख्यमंत्री सहाय्यता निधीला साखर कारखान्यांनी एक टन ऊसामागील दहा हजार रुपये देण्याचे फरमान महायुतीनं सरकारने काढलेलं होतं. या संदर्भात मोठा वादही निर्माण झाला होता. दरम्यान माहिती अधिकाराखाली मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या अवघ्या एका महिन्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये तब्बल शंभर कोटी रुपयांची मदत जमा झाली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर रक्कम जमा होऊन शेतकऱ्यांकडे न गेल्यानं यावरून आता राज्याचं राजकारण तापलेलं आहे. याच मुद्द्यावर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे आणि काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनीही यावरून सरकारवर जोरदार टीका केली आहे. अंबादास दानवे यांनी ट्विट करत देवेंद्र फडणवीस हे दानशूर राज्याचे कंजूष प्रमुख ठरले असल्याची टीका केली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी लोकांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी ऑक्टोबर महिन्यात अब्जावधी रुपये पाठवले, पण राज्याच्या प्रमुखांनी खर्च केले मात्र पंच्याहत्तर हजार रुपये. हा पैसा अडचणीतील लोकांना मदत देण्यासाठी असल्याचं सरकार विसरलेलं आहे. त्यांना हा पैसा म्हणजे उद्योजक मित्रांनी दिलेला इलेक्शन फंड वाटतो आहे का, असा खोचक सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित करत मुख्यमंत्र्यांवर थेट निशाणा साधलेला आहे. तर दुसरीकडे आमदार सतेज पाटील यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी पैसा गोळा केला असेल तर तो दिला गेला पाहिजे. आता काही तांत्रिक गोष्टीमुळे हे शक्य नाही अशी पळवाट काढली जाईल असा टोला लगावला. सरकारची इच्छाशक्ती दिसत नसल्याचं सतेज पाटील यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्राकडे पाठवल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र काही दिवसांपूर्वी हा मुद्दा संसदेत उपस्थित झाल्यानंतर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या मदतीचा असा कोणताही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडून आलं नसल्याचं म्हटलेलं होतं. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं. एकंदरीतच अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीचा मुद्दा गाजत असतानाच केवळ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये कोट्यावधी रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमूनही शेतकऱ्यांच्यासाठी मदत मात्र तुटपुंजी होत असल्यानं हे सरकार शेतकरी विरोधी आहे अशी टीकाही आता विरोधकांच्याकडून राज्य सरकारवर होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीवरून विरोधकांनी राज्य सरकारला अधिवेशन काळात घेरण्याचा प्रयत्न देखील सुरू केलेला आहे. दरम्यान यावर मुख्यमंत्री कार्यालयाकडून देखील स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. एकट्या ऑक्टोबर महिन्यातील आकडेवारी देऊन निव्वळ गैरसमज निर्माण होत असल्याचं मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलं. माहिती अधिकाराखाली जी माहिती देण्यात आली आहे ती सुद्धा चुकीचं आहे असं मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. अशी चुकीची माहिती का देण्यात आली याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्यात दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या काळात वितरित मदत एकसष्ट कोटी एकावन्न लाख सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी आहे अशी माहिती आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे. मात्र आरटीआय कार्यकर्ते वैभव कोकाटे यांना मुख्यमंत्री कार्यालयाकडून मिळालेली माहिती चुकीची होती काय असा सवाल आता विरोधकांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळं एकूणच शेतकऱ्यांच्या मदतीवरून राज्यात वादळ उठलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या सकलम चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.